आलेला आहे. आणि ह्यांना काय पडले, ब्रिटिश विरोधी चळवळीत यायला नको काय? बाबासाहेबांचा स्वातंत्र्य आंदोलनाला विरोध कधीही नव्हता. त्यांचं एक वाक्य मूक नायक मधलं फार महत्वाचं आहे. ते म्हणाले ब्रिटिश इथनं गेले पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही, कारण त्यांनी आमचं आजचं लोकमत जरा तुम्ही सगळ्यांनी मुद्दाम वाचा, एक लेख आहे बाबासाहेबांच्यावर, त्यांचं अर्थकारण त्याच्यात लिहिलेलं आहे, काय आर्थिक विचार, आजच्याच लोकमतमध्ये जरूर वाचा तुम्ही घरी गेले. तर त्यांचं म्हणणं असं होतं, ब्रिटिश आमचं आर्थिक शोषण तर करतायच, त्याच्यात काही दुमत नाही. कारण आपण बघा लहानपणी ज्या गोष्टी पुस्तकात वाचायचो त्यावेळी काय वाचायचो, काठीला सोनं जुनं हिंडणारा सगळ्यात जुना, म्हणजे एवढी सुबत्ता या देशात होती, विषमता होती निर्विवाद. नाहीतर मग बाबासाहेबांनी लिहिलंच नसतं की भारतीय समाज हा चार मजल्यांची इमारत आहे, म्हणजे जाती उतरणी उच्चपासून ह्याच्या. म्हणून बाबासाहेबांचं एक फार सुंदर वाक्य आहे. बाबासाहेब म्हणाले आम्हाला जसं इथं अंगलाई, अंगलाई म्हणजे ब्रिटिश, अंगलाईंशी जसं लढायचं आहे तसं आम्हाला इथल्या ब्राह्मणांशी लढायचं. ब्राह्मणाई म्हणजे ब्राह्मण्यवाद, ब्राह्मण जात नव्हे. कारण हेही तुम्हाला मी मुद्दाम सांगेन, नाही तर काही जण म्हणतील मग तुम्ही इथं का म्हणून, कारण माझ्या आडनावावरनं जात कळती आणि आणि इथल्या व्यवस्थेतच तसं आहे, त्याला हे नाही आहे. महाडच्या चौदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळा दिनकरराव जवळकरांनी एक भूमिका मांडली की या चळवळीमध्ये, या लढ्यामध्ये ब्राह्मणांना घेऊ नका. हा राग होता, ठीक आहे, भूमिका असेल. तर बाबासाहेबांनी एकोणतीस जुलै एकोणीसशे चोवीसच्या मूक नायकमध्ये स्वतः अग्रलेखात लिहिलं की आमचा लढा ब्राह्मणाविरुद्ध नाही, ब्राह्मण्याविरुद्ध आहे. आमच्या समता दल सैनिकांमध्ये ह्याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये चळवळीमध्ये अनेक ब्राह्मण पण आहेत. म्हणजे हा लढा जात विरोधी नव्हता, जात्यंधता विरोधी. आम्हीच श्रेष्ठ अशी जी मानणारी विकृती आहे त्या विकृतीच्या विरोधातला लढा. म्हणून या पुरस्कारामध्ये जे समतावादी भारत राष्ट्र म्हटलेलं आहे ती समता आपल्याला निर्माण करायची आहे. हे आपण बाबासाहेबांच्याकडून काय शिकायचं आहे, त्यांना जयंतीला अभिवादन करत असताना काय घ्यायचं आहे. काही वेळा कसं असतंय, काही शब्द अत्यंत चुकीच्या विचाराबद्दल मतभेद असू शकतो, पण गांधींचा वध कुणाचा होतोय? असुराचा होतोय, राक्षसाचा होतोय. वध विचारवंतांचा होत नाही, विचारवंतांचा होत असतो, तो खून होत असतो. पण नाव गोंडच देतात की नाही, गांधी वध. हम्म त्याच पद्धतीनं समरसता नावाचा एक असा शब्द आहे, समरसता. समरस झालं पाहिजे. ठीक आहे, आपल्या पण ऐकायला गोड वाटते कानाला, पण आपण अर्थाच्या खोलात जात नाही ना. समरस झाला ह्याचा अर्थ काय, तू तुझी जात तशीच ठेव, मी माझी तशीच ठेवणार, मी कायमचा उंच, तू कायम खाली, आणि आपण समरस होऊ. कसं समरस होऊ? समरसता नाही, समता. म्हणून बाबासाहेबांनी त्या शब्दाला विरोध केलेला आहे. आम्हाला इथं समरसता निर्माण करायची नाही, आम्हाला समता निर्माण करायची. ही भूमिका या पुरस्काराचं जे समतावादी भारत जी काय बाबासाहेबांची भूमिका आहे ती समतावादी भूमिका मला वाटते आपण सगळ्यांनी लक्षात घेण्याची नितांत गरज आहे. त्याचं कारण आज आज वृत्तपत्राचं पान उघडलं की सगळं विषमता ठासून भरली. कालच्या फुले चित्रपटावरचा वाद, हे असंच चालू दिलं तर उद्या बाबासाहेबांच्यावरचा येणार. सत्य काय आहे हे असं हो- आता आचार्य अत्र्यांचा महात्मा फुले चित्रपट ज्यांनी बघितला, ज्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला पन्नास वर्षात, तुम्ही बघा किती टोकदार आणि चांगली मांडणी आहे. पण सत्य इतिहास अलीकडे काय व्हायला लागलेलं आहे, बाबासाहेबांच्या, फुल्यांच्या, बुद्धाच्या, कबीराच्या विचाराला सातत्यानं चूड देण्याचं काम सुरू आहे. बाबासाहेबांची एक भूमिका अशी होती, घटनाकार म्हणून, घटनेचा तज्ज्ञ म्हणून, घटनेचा शिल्पकार म्हणून, एक दिवस हा देश जातीच्या अंताकडे जाईल, जातीच्या अंताकडे जाईल, समाज असा उन्नत होईल, समाजाची अशी प्रगती होईल की समाजात जाती अंत होईल आणि विचारणार नाही कोण कोणाला तुझी जात कुठली आणि काय. पण स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, घटना होऊन आता पंच्याहत्तरावं वर्ष सुरू आहे, तरी जातीचा किडा आडनावावरनं कळाला नाही तरी शेजारी बसलेला तरी तुम्ही कुणापैकी विचारतो जा काय म्हणून ट्रीट करूया ना ते. बाबासाहेब माणसाकडे माणूस म्हणून बघा हे सांगा, ते त्यांचं समतेचं तत्वज्ञान होतं. स्त्री पुरुष समानतेबाबत ही त्यांची तीच भूमिका होती. बाबासाहेबांनी स्त्रियांच्या एकूण सगळ्या त्यांच्या चळवळीमधला स्त्रियांबाबतचा दृष्टिकोन जर बघितला, चळवळीत त्यांनी एक अगदी माणगावच्या परिषदेतही सांगितलं, नागपूरच्याही सांगितलं, त्याच्यानंतर रहिमतपूरला महार परिषद घेतली तिथंही त्यांनी सांगितलं. बदल करून लगेच समाज बदलत नसतो, पण ही एक पहिली पायरी आहे. समाजाला जर बदलायचं असेल तर छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला लागतं आणि ते अत्यंत जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये बदल घडवून आणावे लागतात. ही भूमिका बाबासाहेबांनी त्यांच्या एकूण जीवनभरच्या कार्यामध्ये मांडलेली होती. आणि म्हणून बाबासाहेब सगळ्यात मोठे राजनीतिज्ञ होते, बाबासाहेब सगळ्यात मोठे अर्थतज्ञ होते. आचार्य लोकमतचा जो उल्लेख केला त्यात अमर्त्य सेनचं एक कोटेशन आहे. अमर्त्य सेन म्हणजे कोण? नोबेल पारितोषिक मिळालेला माणूस, मिळालेला अर्थशास्त्रात बऱ्याच वर्षापूर्वी. त्यानं म्हटलंय मी अर्थशास्त्रातला फादर बाबासाहेबांना मानतो. वीस वर्षापूर्वी ज्याला अर्थशास्त्रातलं नोबेल मिळालं तो माणूस म्हणतो. याचा अर्थ त्यांचा अर्थविचार किती टोकदार होता. आणि हे खरंच आहे. आज आपण रुपयाचं अवमूल्यन आणि डॉलरला पंच्याऐंशी आणि शहाऐंशी रुपये झाले हे सगळं म्हणतो, पण बाबासाहेबांनी त्यांचा पीएचडीचा प्रबंधच लिहिला होता त्याच्यावर. मनी, पैसा, रुपया, रुपयाची घसरण आणि रुपयाचं वाढ, देश देश चालवत असताना रुपया आमच्याकडे कसा आला पाहिजे आणि रुपया आमचा कसा खर्च झाला पाहिजे. दरवर्षी आपण बजेट बघतो, काय बजेटमध्ये असतंय हो?
असतंय म्हणजे असतंय बऱ्यापैकी, पण बजेट कसं असलं पाहिजे? बजेट हे आमच्या देशाला दोन्ही पद्धतीनं, इकडे दोन्ही कबरी आहेत त्याच्या, म्हणजे मुस्लिम पद्धतीची कबर पण आहे आणि हिंदूंचं ते हे पण आहे त्याचं उत्तर प्रदेशातले समाधी. त्यानंतर फुल्यांचं तसंच झालं. म्हणजे फुल्यांच्या बद्दल वाद झाला नाही, पण फुल्यांनी जातीभेद सार ते पुस्तकाचं पुनर्प्रकाशन केलं, समतावादी समाज रचनेची भूमिका घेतली, सत्य शोधण्याचा प्रयत्न. फुले म्हणायचे बाकीचं सगळं अनित्य आहे, सत्याचं आपण शोधन केलं पाहिजे. सत्य म्हणजे काय आहे? सत्याच्या शोधात गेलं पाहिजे आपण आणि मग इथल्या व्यवस्थेचं सत्य शोधलं पाहिजे. कारण एक व्यवस्था असं सांगत होती की मी या जन्मी गरीब काय, मी म्हणजे एक माणूस म्हणून, तर व्यवस्था लगेच सांगायची मागच्या जन्मी पाप केला असशील. सोपं उत्तर आहे ना हो. मी कुणाच्या पापामुळे मी गरीब आहे ह्याचा शोध घेऊ नकोस तू. तू या जन्मी गरीब आहे किंवा तू या जन्मी दलित आहेस त्याचं कारण मागच्या जन्मी तू पाप केला. हा एकीकडे वर्णवादी सिद्धांत होता ज्याला बाबासाहेबांचा विरोध होता. ते म्हटले नाही, माणसाच्या दारिद्र्याची कारणं इथल्या समाज व्यवस्थेत आहे. कोणतरी श्रीमंत होत जातो त्यावेळी कोणतरी गरीब होत जातो, हे लक्षात घ्या. म्हणजे पृथ्वीच्या पाण्याबाबत जसं आहे की नाही, पृथ्वीवर गेली लाखो वर्षे हजारो वर्षे पाणी आहे तेवढंच आहे, एकही थेंब पाणी वाढलेलं नाही. आपण चर्चा करतो महापूर आला आणि गेला वगैरे वगैरे, उन्हाळ्यात बाष्पीभवन वरती जातं, ते खालीच येतं, पाणीही काही स्वतः वाढत नाही कधी, लक्षात. हं, त्याच पद्धतीनं बाबासाहेबांचं मत असं होतं, त्यांनी हे उदाहरण नाही दिलं आता, पण त्यांचं म्हणणं असं होतं की इथली जी विषमता आहे ही विषमता मनुष्य निर्मित आहे, माणसानं निर्माण केली. आणि मग त्यांनी इतर अनेक गोष्टींचा उलगडा केला. म्हणून तर एकीकडे एकोणीसशे छत्तीसला त्यांनी जी हे केली, घोषणा केली, मी हिंदू आहे म्हणून हिंदू म्हणून मरणार नाही. आणि नंतर लगेच तातडीनं निर्णय नाही घेतला, वीस वर्षानं एकोणीसशे छप्पनला त्यांनी धर्मांतर केलं. का केलं असेल? ह्या वीस वर्षात त्यांनी जगातल्या सगळ्या धर्मांचा अभ्यास केला आणि कुठं समता आहे, कुठं विषमता आहे, कुठलं तत्वज्ञान आपल्याला माणूस म्हणून आपल्याकडे बघतं, त्यांना ते बुद्धात दिसलं, त्यांनी बुद्ध स्वीकारलं. आता मुद्दा असा आहे की एकीकडे ही सगळी विचारधारा असताना दुसरीकडे समाजामध्ये मात्र काहीही वागायचं नाही. आंबेडकरांचा पुन्हा मृत्यू झाला, हेही एक वेळ मी समजू शकतो, पण आज आजची परिस्थिती त्याच्यावर वाईट आहे, लक्षात घ्या. आज एकूण समाज व्यवस्थेमध्ये मारेकरीच आम्ही अनुयायी आहे म्हणून पुढे यायला, हे आजचं भयावह वास्तव आहे. ज्यांनी या सगळ्या व्यवस्थेला वर्षानुवर्ष टीका केली, मारलं, गळा दाबण्याचा प्रयत्न केला, तेच आता आम्ही त्या विचारधारेचे अनुयायी आहेत. ही बाबासाहेबांचे विचार कोण पुढे नेणार? तर आम्हीच नेणार.
असं म्हणायला लागलेले आहेत. हा ह्या राष्ट्रासमोरचा, आपल्या मानवजातीसमोरचा सगळ्यात मोठा धोका हे लक्षात घ्या. म्हणून बाबासाहेबांची जयंती साजरी करणं, महात्मा फुल्यांची जयंती साजरी करणं, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणं चांगली आहेच गोष्ट, केलीच पाहिजे का, त्या विचारांचा जागर झालाच पाहिजे. पण मुद्दा असा आहे, त्यांचे विचार समजून घेऊन जागर झाला. त्या महामानवाने नेमकं काय सांगितलंय तो विचार पुढे न्यायचा ना आपल्याला.